नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
जवान दिपक पाटील यांच्या कुटुंबियांना अरिहंततर्फे पन्नास हजार रुपयांची मदत. भाट नांगनूर येथील मृत जवान दीपक गोविंद पाटील यांच्या निवासस्थानी बोरगाव येथील सहकाररत्न उत्तम पाटील यांनी सोमवारी दिनांक अकरा रोजी भेट दिली. यावेळी त्यांनी बोरगाव अरिहंत परिवारातर्फे पाटील कुटुंबियांना पन्नास हजारांची आर्थिक मदत केली. उत्तम पाटील म्हणाले, देशाच्या सीमेवर जवान रात्रंदिवस कार्यरत असल्याने आपण सुरक्षित आहोत. अशा जवानांच्या पाठीशी अरिहंत परिवार कायमपणे आहे. प्रत्येकाने सैनिक प्रती कृतज्ञता व्यक्त करावी. यावेळी शिवाजी चौगले, धोंडीराम चौगले, के डी पाटील, बंडा पाटील, राजेंद्र कोष्टी, विश्वनाथ पाटील, राजाराम पाटील, बी एस पाटील, युवराज पाटील, पी एस पाटील, नितीन पाटील, शेखर पाटील, सुनील पाटील, रंगराव पाटील, प्रकाश पाटील, अरुण पाटील, विलास पाटील, के बी पाटील, जे जे पाटील, आर आर पाटील, रणजित पाटील, आनंदा पाटील, सिद्धराम पाटील, चंद्रकांत पाटील, राहुल शिंत्रे, विठ्ठल पाटील, केतन पाटील, समाधान पसारे व ग्रामस्थ उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.